ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतीच्या वादातून सुनेची चुलत सासूला मारहाण. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सुमठाणा येथील घटना. सुमठाणा येथे शेतीच्या वादातून सुनेने वृद्ध चुलत सासूला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली. या प्रकरणी शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात शनिवारी परस्पर विरोधी तक्रारवरून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे.
पोलिसांनी सांगितले, सुमठाणा येथील शकुंतला रघुनाथ बिरादार वय सत्तर यांना चुलत सून सुकुमारबाई चंद्रकांत बिरादार यांनी शेतीच्या वादातून धक्काबुक्की करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच सासू शकुंतला बिरादार यांनी पिकात जनावरे सोडून पिकाचे नुकसान केल्याची फिर्याद दिली. शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. परस्पर विरोधी तक्रारीवरून दोघांवरही अदखलपात्र गुन्हा दाखल करून प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विठ्ठलराव दराडे यांच्या मार्गदर्शनात police head constable Shivakumar Birajdar करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.